निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मॅडम, तुम्ही सिंधुदुर्गच्या दौऱ्यावर आहात, नेमकी काय रणनीती असणार आहे? महिला पदाधिकाऱ्यांची बैठक आहे, नेमकी काय रणनीती असणार आहे? आगामी निवडणुका आता होतील.
नाही, काय आहे, ऑनरेबल सुप्रीम कोर्टने च्या चार महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचं ठरवलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर सगळ्याच एकूण युवा सेना असेल, महिला आघाडी असेल, फादर बॉडी असेल, या सगळ्यांच्या एकूण बांधणी आणि त्या अनुषंगाने बैठका चालू आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या विशेषतः हा जो कुडाळचा भाग आहे या भागातल्या बैठका आहे.
शक्तिपीठ महामार्ग जो होतोय त्याला कोल्हापूरमध्ये विरोध होतोय, सिंधुदुर्गात पण विरोध आहे. खासदार येथील जे नारायण राणे आहेत त्यांनी म्हटलंय की लोकांना विश्वासात घेऊन हा प्रकल्प कोणत्या परिस्थितीत आपण करणार
नाही नाही, लोकांना विश्वासात घेऊन ते काहीच करत नाहीत म्हणत जरी असले तरी इथला रिफायनरीचा प्रकल्प असेल किंवा पुरंदरचं विमानतळ असेल, शक्तिपीठचा महामार्ग असेल किंवा अजून काही असेल, मुळात ज्या लोकांच्यासाठी आम्ही करतोय असं सरकार म्हणतं त्या लोकांचे प्रश्न कधीच सरकारने अजिबातच विचारात घेतलेले नाहीत. कारण तुम्ही ज्यांच्यासाठी विकास करायचा म्हणताय त्या लोकांचाच जर विरोध असेल तर विकास कुणासाठी करताय? तर हे उघड आहे की काही भांडवली व्यवस्थेचे जे रखवालदार आहेत त्यांचं भलं करण्यासाठी ज्यांनी जमिनी आधीच खरेदी केलेल्या आहेत, अगदी त्या चिंचोक्याच्या भावात खरेदी केलेल्या आहेत, त्यांना त्याच जमिनीचे पन्नास पट भाव जर अगदी व्हाईट मनीमध्ये सरकार दरबारी मिळवून द्यायचे असतील तर ही राजकीय नेत्यांची गरज आहे. कारण निवडणुकीच्या काळात ज्यांनी यांना पैसे दिलेले आहेत त्यांना त्याचा परतावा देण्यासाठी त्यांना आता अशा प्रकारचे सगळे प्रोजेक्ट करणं गरजेचं आहे. त्यामुळे राणे जे काही बोलतात त्याच्या आपण थोडंसं विरुद्ध त्याचा अर्थ काढायचा. ते पूर्व म्हणाले की आपण पश्चिम समजून घ्यायचं.
स्थानिक आमदार दीपक केसरकर यांनी म्हटले आमची पोरं उपाशी मरणार का, हा प्रकल्प व्हायलाच पाहिजे असं ते म्हणतात.
<laughs> केसरकरांना हे तरी माहिती आहे का मतदारसंघ कुठून कुठे सुरू होतो आणि कोण कोण लोक राहतात? कारण केसरकर मंत्री होण्यासाठी आणि मंत्री होण्याच्या वेळापायी इतके वेडावले होते आणि त्यांचं वेड हे त्यांच्या मतदारसंघातली सगळी कनेक्टिव्हिटी त्यांनी तोडली. ती कनेक्टिव्हिटी तुटल्यामुळे वरची सरकारची कनेक्टिव्हिटी त्यांची तुटलेली आहे. त्या केसरकरांनी आता हे सगळं बोलणं म्हणजे त्यांना मागून सुचलेलं सगळं शहाणपण असेल. त्यामुळे केसरकरांनी ह्या अशा बाता मारणं आणि उगाच मला फार मतदारसंघातल्या लोकांचं काळजी आहे असं आव आणायचं काही कारण नाही.
शिवपुतळ्याचं उद्या पूजन होत आहे, अ, मुख्यमंत्री येत आहेत, कसं पाहता? कारण अ, ह्यापूर्वीचा जो पुतळा होता तो अ, दुर्दैवाने कोसळला होता आणि आता शंभर फुटी असा उंच असा पुतळा अ, तिथे उभा राहिला, त्र्याऐंशी फूट असा, तर अ, कसं बघता तुम्ही?
एक लक्षात घ्या, छत्रपती शिवरायांची प्रतिमा मनामनात आणि घराघरात आहे. आमच्या धमना धमन्यांमधनं छत्रपती शिवरायांचा वसा आणि वारसा वाहतो. त्याच्यासाठी तुम्ही किती उंचीचा पुतळा उभा करताय हे महत्त्वाचं नाहीये. तुम्ही असलेल्या शिवरायांच्या तत्वांचा, निष्ठांचा आणि मूल्यांचा नेमका काय विचार करता हे जास्त महत्त्वाचं आहे. खरंच तुमच्या मनात त्यांच्याप्रती काही आदरभावना आहे का? ती आदरभावना असती तर मुळात जो पहिल्यांदा पुतळा उभा केला त्या पुतळ्याचा असा अवमान का झाला आणि त्याला जबाबदार असणाऱ्या आपटेला तुम्ही काय शिक्षा दिली हे तुम्ही आधी सांगितलं असतं. ज्या आपटेने नुसता पुतळा पडलाच नाही तर तो पुतळा निर्माण करताना कपाळावर दाखवलेली खून ही त्याच्या मनात असणारी जी द्वेषबुद्धी आहे ती द्वेषबुद्धी दाखवणारी होती. मुळात छत्रपती शिवरायांच्याबद्दल असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल असेल, वारंवार विधानं करणारी जी ही माणसं आहेत, मग तो आपटे असेल, कुरुलकर असेल, प्रशांत कोरटकर असेल किंवा अजून कोणी असेल, ही सगळी जर माणसं बघितली तर ही जाणीवपूर्वक महाराष्ट्राचे आयकॉन असणाऱ्या या सगळ्या आधारस्तंभांच्या बद्दल बोलून एका अर्थाने इथल्या संवेदना बोथट करण्याचा प्रयत्न करतात. कारण यांना फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज हे सगळेच आयकॉन बाजूला करून यांना गोळवलकर, श्यामाप्रसाद मुखर्जी, हेडगेवार या लोकांना स्थापित करायचं आहे. त्यामुळे आत्ता जो काही त्र्याऐंशी फूट आणि पंच्याऐंशी फूट हा सगळा फार्स करण्याची गरज नाही. फडणवीसांमध्ये खरंच हिंमत असेल तर कोरटकरचं काय केलंय आणि आपटेचं काय करणार आहात ते एकदा सांगा, ते जास्त महत्वाचं आहे.
अं, भारत पाकिस्तानमध्ये जे आता हल्ले होत आहेत, अ, अ, हल्ल्याला प्रत्युत्तर भारताकडून दिलं जात आहे. अ, काही लोकांचं असं म्हणणं आहे की अ, युद्ध, काही लोकांना युद्ध नको आहे, तर काही लोक युद्धा युद्ध व्हायला पाहिजे असं अ, लोकांची भावना आहे. अ, तुम्ही अ, नेमकं मॅडम कसं बघता याकडे?
हे बघा, युद्ध कुणालाच हवं नसतं. युद्ध ही अतिशय अपरिहार्य आणि अप्रिय अशी आपत्ती आहे. मात्र युद्धाचं उन्मादी स्वरूप ज्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय ते मात्र अत्यंत वाईट आहे. कारण सध्या भारत पाक सीमेवर जो तणाव आहे तो क्रिकेटच्या सामन्याचा तणाव नाहीये, तो सामरिक प्रसंगाचा तणाव आहे. त्याचं भान सगळ्यांनी बाळगलं पाहिजे. ज्या राजकीय पक्षांच्या लोकांना यात फार उन्माद साजरा करावा असा वाटतोय त्यांनी याचा विचार केला पाहिजे की सीमेवर धारातीर्थी पडणारे जे लोक आहेत त्यांच्या कुटुंबियांची मानसिकता काय आहे. कोणाचा मुलगा जातोय, कोणाचं कुंकू पुसलं जातंय, कोणाचं लेकरू जातंय, कोणाच्या डोक्यावरचं छप्पर जातं, त्यावेळेला त्यांच्या कुटुंबात काय वाटत असतं. याचा अर्थ आम्ही भीतीने गाळण होऊन घरातच बसायचं असं अजिबात नाही, परंतु सीमेवर जवान धारातीर्थी पडत असताना त्याची बॅनरबाजी करत भाजपा जे अत्यंत गलिच्छ श्रेयवादाचं राजकारण करत आहे ते अत्यंत निंदनीय आहे. कारण युद्ध हा सेलिब्रेशन करण्याचा इव्हेंट नव्हे, युद्ध ही अतिशय अप्रिय आणि अपरिहार्य अशी आपत्ती आहे. याचं भान या लोकांनी बाळगलं पाहिजे.
अं, शेवटचा प्रश्न विचारतो. अ, राज ठाकरे आणि Uddhav Thackeray एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत. अ, हे होईल का आणि त्याचा कसा फायदा महाराष्ट्राला होईल झालं तर?
मी याच्यावर याच्या आधीही खूप वेळा बोलून झालंय माझं की राज ठाकरे किंवा Uddhav Thackeray हे दोघे भाऊ आहेत. कुटुंब म्हणून त्यांनी कायम एकत्रित राहावं, असावं. किंबहुना अजित पवार, Sharad Pawar यांनी सुद्धा कुटुंब म्हणून एकत्रित असावं, कुणाचंही कुटुंब एकत्रित असावं. राजकारण म्हणून त्यांनी काय भूमिका घ्याव्यात हे ठरवण्या इतकी निश्चितच मी मोठी नाहीये. मला असं वाटतं की हा अत्यंत पक्षाच्या वरच्या स्तरावरचा निर्णय आहे, त्यामुळे माझ्या पक्षश्रेष्ठींना काय वाटतं ते जास्त महत्त्वाचं आहे. आणि या संदर्भाने काही असेलही घोषणा तर ती त्यांनी त्यांच्या पातळीवरून ते अधिकृत पद्धतीने घोषणा करतील. असं झालं तर काय होईल, तसं झालं तर काय होईल, या सगळ्या जर तरच्या बोलण्याला आत्ता काहीच अर्थ नाही. त्यामुळे मी त्यावर प्रीमॅच्युअर असं काही बोलू नये असं मला वाटतं.
बस.
Sai computer sales and service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ.
ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana store, college road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.